नमस्कार, आज आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता बनवू, सगळ्यांसाठी टिफिनमध्ये घेऊन जातील किंवा झटपटही करता येईल असं सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता किंवा जेवणात. त्यासाठी पालक घेतला आहे मी, दांड्या खुडून घेतला आहे, गावरानी पालक आहे आणि बटाटे घेतले. बटाट्याची साल मी काढणार नाही आहे. पालक मस्त चिरून घ्यायचं असं बारीक. कसं आहे, पालक ना आधी धुवून घ्यायचा, कोरडा करून घ्यायचा, मगच चिरायचा आणि एकदम बारीक जेवढा होईल तेवढा बारीक चिरायचा. गावरानी पालक आहे त्याच्यामुळे ते छोटे पानं आहेत. मला ना गावरानी पालकच आवडतो. तो जाड जाड पालक असतो ना मोठ्या पानांचा, त्याची थोडीशी कडवट चव येते नाही का, पण जो मिळाला तो उन्हाळ्यात मिळतो असा देशी पालक. एक कप भरील एवढं चिरलेला पालक तेवढा घेतला आहे मी, 2 जणांचा नाश्ता होईल असं. कच्चेच बटाटे वापरायचे आणि साल पण नाही काढायची. पण तुमच्याकडे जर नवे बटाटे असतील ना, त्याची वरती वरती जेवढी जेवढी निघेल तेवढी काढायची. पण कसं आहे, सालमध्ये पण टेस्ट असते ना, त्यासाठी आपण साल नाही काढत. आणि बारीक चिरून घ्यायचं बरं का. बघा मी कशा फोडी करते त्याच्या. चौकोनी फोडी नाही करायच्या बरं का, अशा पातळ पातळ करायच्या, पातळ. बघा अशा पातळ पातळ फोडी. आणि पाण्यात टाकून ठेवते मी. कसं आहे, आपण चिरतो ना तोपर्यंत ते डार्क होऊन जातात ना, काळे पडतात. असं पाण्यात टाकून ठेवलं मी बटाटे बारीक चिरून, पाहिलं ना, त्याच्यामुळे त्याला वाफवायची काही गरज नाही, बटाटे वाफवून वापरायचे. आणि कसं आहे, असे बटाटे खाण्यात पौष्टिक असतात, ते वाफवलेले बटाटे नाही पौष्टिक राहतात, पचायला जड जातात ते. हे पाणी काढून घेते मी. चिरलेले बटाटे टाकून घेतले त्याच्यात, धुवून घेतलेले. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तुमच्या आवडीनुसार. पण कांदा टाकले ना मस्त अशी गोड गोड चव येते ना कांद्याची, बटाट्याची. आणि 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे, तिखट मिरची आहे किंवा मिरचीचा ठेचा. कोथिंबीर अशी भरपूर, सध्या कोथिंबीर बाजारात येते भरपूर.
आणि चवीनुसार मीठ, हळद आणि थोडं लाल तिखट घेतलं आहे मी, एक अर्धा चमचा जिरं किंवा आणि धने, अर्धा चमचा धने, अख्खे धने कुटून घेतले, ते छान लागतात असं कुठल्याही पदार्थात वड्यांमध्ये. आणि अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तुमच्याकडे किंवा लिंबू रस, आणि अर्धा चमचा आल्याची पेस्ट. त्यात 2 चिमूट मी काळं मीठ घेतलं आहे, सनसळखार, त्याच्याने मस्त अशी टेस्ट येते. आणि सुरुवातीला मी अर्धा कप बेसन पीठ घालून आले, नंतर आपल्याला जसं वाटलं तसं टाकायचं. आधी सगळं कालवून घेते. आधी सगळं पीठ आहे ना भाज्यांमध्ये कालवून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे भाज्यांना पाणी सुटतं ना, मग थोडं थोडं पाणी टाकून घेतलं आहे मी. तुम्हाला बेसन पीठ जर अजून टाकायचं असेल तर अजून पाव कप टाकून घ्यायचं. मी पण टाकून घेते पाव कप बेसन पीठ. मध्ये पाणी टाकून घेऊ. सरसरीत मिश्रण करायचं आहे. आणि शेवटी मी अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि 2 चिमूट खायचा सोडा किंवा तुमच्याकडे इनो असेल ना, पाव चमचा इनो घालायचा, म्हणजे कसं हलकं होतं आहे मिश्रण आणि पचायलाही हलकं जातं ना. शेवटी टाकायचा सोडा किंवा इनो. हे बघा एवढं सरसरीत घेतलं आहे मी. 1 कप बेसन पीठ घेतलं होतं आपण, सुरुवातीला अर्धा कप टाकलं, नंतर अर्धा कप घातलं आणि अर्धा कप पाणी. हे बघा असं सरसरीत मिश्रण करून घ्यायचं. छोटं पॅन घेतलं आहे मी. कसं आहे, काही पदार्थ असे नाजूक साजूक केले ना, लहान मुलांनाही नवीन पदार्थ आवडीने खातात आणि हा तर आहे पौष्टिक. तेल तापलं म्हणजे त्याच्यातनं थोडीशी तीळ टाकून घेतली मी. आणि आपण हे बनवलेलं पालक बटाट्याचे नाश्त्याचं मिश्रण अगदी थोडं, अगदी 1.5 चमचा एवढं घेतलं आहे मी. मस्त खमंग सुवास यायला लागला. एवढ्यात आपण त्याच्यात मस्त असे चटपटीत मसाले घातलेत ना, चाट मसाला, काळा मीठ, गरम मसाला. कमी गॅस ठेवायचा, कसं आहे आपण झाकण नाही ठेवत आहे त्याच्यावर. हे बघा वरचं मिश्रण ना सुकायला लागलं, कोरडं व्हायला लागलं बघा, होल पण पडायला लागलेत ना, आणि आजूबाजूचाही कडा अशा सुकायला लागला आहे, थोडासा कलर बदललेला दिसतोय. तोपर्यंत आपण त्याला उलटवायचं नाही. वरून पण थोडीशी तीळ टाकून घेते आणि हलक्या हाताने बघा ते खमंग दिसतोय ना, दिसायलाही मस्त सुरेख कलर पण आला आहे, तीळ पण मस्त भाजली गेली आहे. अगदी कमी तेलावर, तुम्हाला पाहिजे असेल तर तेल थोडंसं टाकू शकतात अजून, पण मी ना एवढ्याच तेलावर बनवते. कच्चे बटाटे आहे ना ते शिजायला पाहिजे, त्यासाठी कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवर मस्त असं पातळ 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 पसरवायचं मिश्रण. बटाटे असे भाजले जातात ना मस्त, मग खमंग टेस्ट येते बरं का. असे भाजलेले बटाटे ना पचायलाही थोडे हलके जातात. मस्त अशी डाएट रेसिपी आपली. बघा कमी तेलावर आहे ना म्हणून पटकन असं सोडून घ्यायचं पॅनपासून आणि असं दाबून दाबून शिजवायचा. झाला आहे बघा, आहे का नाही मस्त असा खुसखुशीत आणि खमंग पालक बटाट्याचा नाश्ता. पुदिन्याची चटणीसोबत खा, सॅलडसोबत खा. तुमच्याकडे तसं तडका पॅन नसेल ना, असं छोटे छोटेही मस्त उत्तप्पा पॅन असतात ना त्याच्यावर लावून घ्यायचं, किंवा एक मोठ्या पॅनमध्ये बनवून त्याचे दिरड्याप्रमाणे स्लाइस करू शकतात. पण लहान मुलांना द्यायचं तर मस्त असं आकर्षक, किंवा पाहुणे आलेत आपल्याकडे नवीन रेसिपी करायची आहे तर ती थोडीशी नाजूक साजूक छान वाटते का नाही. कमी कमी मिश्रण घातलं आहे, कच्चे बटाटे शिजायला पाहिजे यासाठी. मस्त असा पोटभरीचाही नाश्ता आहे, चटपटीत पण आहे, पौष्टिक पण आहे आणि इनोव्हेटिव्ह नवीन. बटाटे पालक घरात आहेत, बनवायचं काय नवीन, किंवा एक ताटातली साईड डिश म्हणून पण. मी तीळ टाकून घेते. खाली जर तीळ टाकली ना जास्त वेळ जर आपण खमंग परतवायचं राहिलं तीळ जास्त जळते, त्यासाठी मी आता एका साईडने टाकते भरपूर अशी तीळ. आजूबाजूच्या कडा सुकायला लागल्यानंतर वरून मी अगदी 2-2 3-3 थेंब तेल टाकून घेते, म्हणजे पलटवायच्या वेळेस खालच्या बाजूनेही तीळ मस्त अशी खमंग भाजली जाईल. कडा आहे ना आधी सुरीने सोडून घ्यायच्या बरं का, आपण त्याच्यात सोडा घातला आहे ना त्याच्यामुळे ते फुलून येतात. नंतर उलटवायचं. कसं आहे, फजिती नको व्हायला कोणाची नवीन रेसिपीमध्ये, म्हणून मी सगळे टिप तुम्हाला देत राहते. आणि गॅस मी सांगितल्याप्रमाणे कमीच ठेवायचा. हे बघा कडा सोडून घेतल्यानंतर सोपं जातं ना उलटवायला.
कसं असं खमंग भाजलं म्हणजे ना बटाटा ना मस्त असा कॅरमल होतो, मस्त शिजतो, असं टेस्ट पण छान येते. आणि सालीसहित बटाटा वापरला ना पौष्टिक तर होतोच, पण चव पण लागते सालीची, बटाट्याची सालीची भाजलेल्याची. बघू आपण झालंय का. हे बघा मस्त असे, याला तर अगदी कमी कमी तेल घातलंय बरं का मी. बघा मस्त झाले असे खमंग, दोन्हीकडून असे भाजायचे म्हणजे आतपर्यंत तो पालक आणि बटाटा मस्त शिजेल. हे बघा छोटे बनवा अगर मोठे बनवा, नाश्त्यासाठी जेवणात केव्हाही तुम्ही असे देऊ शकतात. पालक आवडत नाही आवडत नाही अशी तुमची ओरडच राहणार नाही मुलांसाठी. आवडीने परत मागतील असं पालकचं बनव गं, काय बनवलं होतं तू नवीन ते, असं मुलां सांगतीलच तुम्हाला. मस्त मुळ्याचं सॅलडवर चाट मसाला थोडा, अगदी थोडा. मस्त आपण बनवलेलं पालक बटाट्याचा नाश्ता बघा किती खुसखुशीत झाला आहे ना, मस्त असा. पुदिना कोथिंबीरची चटणीसोबत खा किंवा केचपसोबत खा किंवा सॅलडसोबत किंवा असं चाटच्या स्वरूपात मस्त असं केचप किंवा चिंचेची चटणी भरपूर असं. चिंचेची चटणी नाही लावली मी, टोमॅटो सॉस लावला आहे. आणि सॅलड तर पाहिजेच नाही का, मुळा असंही खात नाही, मुळा पालक तर अशा स्वरूपात द्या तुम्ही खायला.